इकडून ये, तिकडून दिसते का?
Hi friends, welcome my YouTube channel. कशा आहात मित्रांनो? मस्त मजा. संध्याकाळचा टाइम आहे, सर्वांना गुड इव्हिनिंग. आणि आज मी आले आहे शेतामध्ये. इकडे कांद्याचं वावर आहे, तर आम्ही दोघे आलो आहे. होय. तर बघू शकता, इकडे खूप म्हणजे खूप मोठा साप दिसला अचानक. <laughs> जिन- जिवंत आहे का? जिवंत आहे खरंच? मागे लागेल बरं का. तर बघू शकता, इकडे आहे असा काही साप आणि अं, जिवंत आहे का काय माहित नाही, हालचाल करत नाही. जिवंत आहे?
मारले मग.
कोणी मारलाय? कधी? हाय फ्रेंड्स, तर बघा दिवाळी संपली आणि कामांना सुरुवात झाली. तर इकडे आहे कांदे, इकडे आहे माझी आई कांद्यातलं गवत काढत आहे आणि इकडे आहे माझ्या फादरचे फ्रेंड्स, ते पण काम करू लागायला आले आहेत. आणि इकडे आहेत आजोबा, आजोबाचे गाय चरायला चालले आहेत बघा. तिकडे आहे माझी ताई आणि ताईचे फ्रेंड्स, ताईला काम करू लागायला आले आहे. बाबा, कुठे जायचंय आज? तिकडे नाही, वरती नेले. कटाळा आला का तिकडं? तिकडे कटाळा आला बघा. इकडे बाबा चालले गाय चरायला, तिकडे वरती पलीकडे जायचं आहे बघा, टावरच्या साईडला. तर बघा, हे आहे तर माझ्या वडिलांच्या इथले सरकती. तुम्ही काय केलं आमच्याकडे? वटाणा ना? तुम्ही वटाणा केलाय ना?
हा हा हा.
विशेष म्हणजे यांना व्हिडिओमध्ये घेण्याचं म्हणजे यांना एकच पाय आहे. तुमचा एक पाय कुठे आहे?
इथे कमाल गेलं.
कमत गेलाय.
हा.
एका पायावरती कसं जमतं तुम्हाला?
हे काय आता, हे असं जपतोय आता असं बसून.
हा का?
हा.
कसं काय गेला पण एक पाय?
ते जोडीदाराचं लग्न होतं, त्याच्यात टेम्पो पलटी झाला वरडाचा.
ॲक्सिडेंटमध्ये?
हा.
हा का? एका पायावरती मग सगळं काम बीम होतं का?
हा, सगळं होतं. सगळं काम करतो फार शेतीतलं.
तुम्ही माझे व्हिडिओ बघता का? माझं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल.
त्याच्या मोबाईल.
नाही आहे आहे पोरा पोरा
तर बघा, उन्हामुळे नीट काही दिसत नाही. पोराचं आहे काय?
पोरा आले.
तर बघू शकता, एकच पाय आहे त्यांना, एक पाय नकली बसवला आहे. एकाच पायावरती सगळं काही काम करतात. आणि त्यांनी आता केला आहे वाटाणा ना.
हा.
आता आले आहेत कांदे खुरपू लागायला. तर इकडे आहे बघा तुरीचं शेत, खूप शेंगा लागल्या तुरीला. तर बघा, इकडे आहे हुलग्याचं शेत, पलीकडून तुरीचं होतं. तर खूप शेंगा लागल्यात बघा हुलग्याला. तर याची मोडाची आमटी खूप छान होते बघा. हाय फ्रेंड्स, तर बघा आज आलो होतो आम्ही रील्स काढायला आणि अचानक साप दिसला बघा. दिसतंय? हे बघ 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 बघ.
मारू का दगडाने? हा, दगडाने मारू.
हा मार ना,
अहो, एक ठरला बोलते इकडे.
बोलो बरं.
बाई, त्या कालच्या का जोडीदार आहे का काय काय हा.
इथं शिरलंय ना, हान बरं दगड निघन बाहेर.
नकोय बाई, लागला त्याला मग दसते मला येऊन रात्री.
नसेल काय
मग
ते वरती एक मरलंय, ते दुसरं आहे का?
तेवढंच येऊ तसं.
सेमच आहे ना.
हा.
इथं शिरलंय का याच्यात? ते घाबरलं येईन. इथं शिरलं याच्यामध्ये, एक आतमध्ये येईन. दिसत असेल तिकडून.
काय माहिती, नुसतं दिसणार आहे गबाळ, काय दिसायचं गे.
आणि असा टाका गेला पुढं चढतं इथं पाहिलं, मग थांब म्हणले होते ना, मग चिडका टावरच द्यायला पाहिजे याला.
ते थोडे देते तुम्हाला लई, तुम्हाला लई याला देईल पावर.
मम्मीच दिली ती.
म्या घातले तावड.
तुला द्या ना, पण मुद्दाम तो गोड थांबून ठेवला होता.
काय
दोन काय
तावड तावड दिली तर इथं तावड भेटलाय. पक्के आहेत का कच्चे आहेत?
तर बघा इकडे आहे ॲपल बोर शेती, पण ॲपल बोरला काही बोर नाही आहेत, त्यामुळे चाललो आहे रिटर्न.
आउट आउट आता आउट. माती काय काय ये घे.
हे शंभू,
हा हरून जाऊ बोलच नाही यांना. पटकन पटकन या.
शंभूला खेळायचं समजत नाही मला, तरी येत नाही खेळता. किती जाम झोप लागली. मनी मनी
मने धर, मने चल, मने चल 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 धर.
मनी गुंगली.
May God bless you. Happy birthday to you.
आहे ना लाईट?
अगं तरी आहे, पण तिकडे सिंगल ठेवून दे ना.
हा काय काय आहे ते
डाळ कांदा सकाळी केला.
ताईने केलं काय?
हा हा काय
अंग दुखात माझं.
असंच राहणार आहे.